नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराणा प्रताप यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महाराणा प्रताप यांचा जन्म 9 मे 1540 रोजी राजस्थानच्या कुंभलगड किल्ल्यावर झाला. महाराणा प्रताप यांची जयंती देखील विक्रमी संवत कॅलेंडरनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीयेला साजरी केली जाते. आज आपण त्यांच्या शौर्याचा इतिहास जाणून घेऊ. त्यांचे कुटुंब. त्यांचे वडील महाराणा उदयसिंह आणि आईचे नाव जीवत कंवर किंवा जयवंत कंवर. ते राणा संगा यांचे नातू होते. महाराणा प्रताप यांना लहानपणी सर्वजण कीका नावाने हाक मारायचे. राजपुताना राज्यांमध्ये मेवाडचे स्वतःचे विशेष स्थान आहे, ज्यात इतिहासाचे गौरव बाप्पा रावल, खुमान पहिला, महाराणा हमीर, महाराणा कुंभ, महाराणा सांगा, उदयसिंह आणि वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा जन्म झाला. आता आपण पाहूया त्यांचे कुलदैवत. महाराणा प्रताप हे उदयपूर मेवाड येथील सिसोदिया घराण्याचे राजा होते. एकलिंग महादेव हे त्यांचे कुलदैवत आहे. मेवाडच्या राणांचे दैवत एकलिंग महादेव याला मेवाडच्या इतिहासात खूप महत्त्व आहे. उदयपूर येथे एकलिंग महादेवाचे मंदिर आहे. मेवाडचे संस्थापक बाप्पा रावल यांनी हे मंदिर 8व्या शतकात बांधले आणि एकलिंगाची मूर्ती स्थापित केली. आता आपण पाहूया दिल्लीची सल्तनत. प्रताप यांच्या काळात दिल्लीवर मुघल सम्राट अकबराचे राज्य होते, ज्याला भारतातील सर्व राजे आणि सम्राटांना वश करून मुघल साम्राज्याची स्थापना करायची होती आणि संपूर्ण भारतावर इस्लामचा ध्वज फडकवायचा होता. 30 वर्षे सतत प्रयत्न करूनही महाराणा प्रताप यांनी अकबराची अधीनता स्वीकारली नाही. आता आपण पाहूया महाराणांची प्रतिज्ञा. महाराणा प्रताप यांनी भगवान एकलिंगजींची शपथ घेतली होती की आयुष्यभर अकबरासाठी फक्त तुर्कच तोंडातून बाहेर पडेल आणि अकबराला ते कधीही आपला राजा म्हणून स्वीकारणार नाहीत. त्यांची समजूत घालण्यासाठी अकबराने 4 वेळा शांतिदूत पाठवले होते, परंतु महाराणा प्रताप यांनी अकबराचा प्रत्येक प्रस्ताव धुडकावून लावला. आता आपण पाहूया महाराणा प्रताप यांचा घोडा.
महाराणा प्रताप यांचा आवडता घोडा चेतक होता. महाराणा प्रताप ज्या घोड्यावर बसायचे तो घोडा जगातील सर्वोत्तम घोड्यांपैकी एक होता. असे म्हणतात की महाराणा प्रताप तेव्हा 72 किलोचे चिलखत घालायचे आणि हातात 81 किलोचा भाला धरायचे. भाले, चिलखत, ढाल, तलवार यांचे एकूण वजन 208 किलो होते. राणा 208 किलो वजन घेऊन रणांगणात उतरायचा तेव्हा त्यांची शक्ती काय असेल याचा विचार करा. आता आपण पाहूया महाराणा प्रताप यांचा राज्याभिषेक. महाराणा प्रताप यांचा राज्याभिषेक गोगुंडा येथे झाला. युद्ध विभीषणावेळी राणा उदयसिंगने चित्तोड सोडले आणि अरावली पर्वतावर तळ ठोकला आणि तेथे उदयपूर नावाने एक नवीन शहर वसवले, जी त्यांची राजधानी झाली. भटियानी राणीच्या आसक्तीमुळे उदयसिंगने मृत्यूसमयी आपला धाकटा मुलगा जगमल यांच्याकडे गादी सोपवली, तर प्रताप हे मोठा अपत्य असल्याने नैसर्गिक उत्तराधिकारी होते. उदयसिंगाच्या निर्णयाला त्यावेळी सरकार आणि जहागीरदारांनी विरोध केला होता. दुसरीकडे मेवाडचे प्रजाही महाराणा प्रताप यांच्याशी संलग्न होते. जगमलला गादी मिळाल्यावर जाहीर निषेध आणि निराशा निर्माण झाली. त्यामुळे राजपूत सरदारांनी मिळून विक्रम संवत 1628 फाल्गुन शुक्ल 15 म्हणजेच 1 मार्च 1576 रोजी महाराणा प्रताप यांना मेवाडच्या गादीवर बसवले. या घटनेमुळे जगमल त्यांचा शत्रू बनून अकबराशी सामील झाला. उदयपूर ही महाराणांच्या मेवाडची राजधानी होती. त्यांनी 1568 ते 1597 पर्यंत राज्य केले. उदयपूर यवन आणि तुर्कांकडून सहज हल्ला होऊ शकतो हे लक्षात घेऊन प्रताप यांनी उदयपूर सोडले आणि कुंभलगड आणि गोगुंडा या डोंगराळ भागांना आपले केंद्र बनवले. आता आपण पाहूया जगमल अकबराला भेटला. जगमल रागावला आणि सम्राट अकबराकडे गेला आणि बादशहाने त्याला जहाजपूरचे क्षेत्र जहागीर म्हणून देऊन आपल्या पक्षात घेतले. यानंतर बादशहाने निम्मे सिरोही राज्य जगमलला दिले. त्यामुळे जगमलचे सिरोहीचा राजा सुलतान देवरा यांच्याशी वैर झाले आणि शेवटी 1583च्या युद्धात जगमलचा मृत्यू झाला. ज्यावेळी महाराणा प्रतापसिंह यांनी मेवाडची गादी हाती सांभाळली त्यावेळी राजपुताना अतिशय नाजूक टप्प्यातून जात होते. राजपुतानाच्या अनेक राजांनी सम्राट अकबराच्या क्रौर्यापुढे डोके टेकवले होते. अनेक वीर राजघराण्यांच्या वारसांनी मुघलिया घराण्याशी वैवाहिक संबंध प्रस्थापित केले होते आणि त्यांच्या संपूर्ण प्रतिष्ठेचा आदर विसरले होते. काही स्वाभिमानी राजघराण्यांसोबतच महाराणा प्रताप हे देखील आपल्या पूर्वजांच्या प्रतिष्ठेचे रक्षण करण्यात अविचल होते आणि म्हणूनच ते तुर्की सम्राट अकबराला नेहमीच विचलित करायचे. एका युद्धात महाराणा प्रताप यांनी आपल्या धर्माची ओळख करून दिली आणि एकदा युद्धात जेव्हा शाही सेनापती मिर्झा खानच्या सैन्याने शरणागती पत्करली तेव्हा राजेशाही महिलाही त्यांच्यासोबत होत्या. त्यांची इज्जत सुरक्षित ठेवून महाराणा प्रताप यांनी त्यांना आदरपूर्वक मिर्झा खानकडे आणले. चित्तोड वगळता महाराणा यांनी आपले सर्व किल्ले शत्रूपासून परत मिळवले. त्यांनी उदयपूरला आपली राजधानी केलं. विचलित झालेल्या मुघलिया सैन्याचा कमी होत चाललेला प्रभाव आणि त्यांच्या आत्मशक्तीमुळे महाराणा यांनी चित्तौडगड आणि मांडलगड व्यतिरिक्त संपूर्ण मेवाडवर आपले राज्य पुन्हा स्थापित केले. यानंतर मुघलांनी महाराणा प्रताप यांना अनेक वेळा आव्हान दिले, पण मुघलांना पराभवाचा सामना करावा लागला. अखेरीस महाराणा प्रताप चावंड येथे 1597 मध्ये युद्ध आणि शिकार दरम्यान झालेल्या जखमांमुळे मरण पावले. 30 वर्षांच्या संघर्ष आणि युद्धानंतरही अकबर कधीही महाराणा प्रतापांना कैदी बनवू शकला नाही आणि त्यांना वाकवू देखील शकला नाही. आपला देश, जात, धर्म, संस्कृती यांच्या रक्षणासाठी कोणत्याही प्रकारची तडजोड न करणारे आणि अखंड लढत राहणारे महान असतात. अशी व्यक्ती नेहमीच लोकांच्या हृदयात जिवंत राहतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.